करून थकून जात असेल.
Guys, turn it on everything. The local guy, please. Phone, everything the local.
चला, आम्ही झिपलाईन करून आलो. अशी छोटीशी नव्हती, जंगलातनं खूप अर्धा तास केली झिपलाईन आणि आम्हाला उलटं पण अं, लटकवलं होतं झिपलाईनवरती. खूप खूप मजा आली. त्यानंतर ए टी व्ही, मग गाडी चालवली जंगलातनं, सगळ्या खड्ड्या खड्ड्यातनं. आणि मला ड्रायव्हिंग करायला आवडतं, तर मी ड्रायव्हिंग केलं. आणि मोबाईल तिथे अलाउड नव्हते, पण फोटोग्राफर होता, तर फोटो मी टाकेल. आम्ही चौघांनी झिपलाईन केली. खूप खूप मजा आली. नवीन एक्सपिरियन्स होता हा, नवीन अनुभव मिळाला. तर आम्हाला उलटं पण लटकवलं होतं, तुम्ही फोटोमध्ये बघू शकता. आणि ही सिंगल झिपलाईन नव्हती, अर्धा तासाची होती. ह्या टोकावरनं दुसऱ्या टोकावरती उतरवत होते आणि तिथून दुसरीकडे आम्हाला नेत होते. असं पूर्ण जंगलातून ही झिपलाईन होती. तुम्ही जर फिरायला मेक्सिको देशात गेला तर नक्की ही झिपलाईन करा कॅनकूनमध्ये. झिपलाईन करण्याच्या ठिकाणी मोबाईल कॅमेरा काही अलाउड नव्हतं, तर आम्ही त्यांच्याकडनं फोटोचं पॅकेज विकत घेतलं. तर त्यांनी हे आमचे फोटो काढलेत आणि आम्हाला दिलेत. तर ते झिपलाईनचे फोटो मी या ठिकाणी लावलेले आहेत. पैसे भरपूर गेलेत, पण मजा पण तेवढीच केली. त्यानंतर आम्ही ए टी व्ही व्हेकल चालवण्यासाठी गेलो. तर ए टी व्ही म्हणजे ऑल टेरेन व्हेकल. तर ही हायवेवरती चालवण्यासाठी नाही आहे, जंगलात वगैरे तुम्हाला न्यायची आहे, डोंगरावरती कुठे चालवायची, म्हणजे अबडधोबड जागेवरती कुठे न्यायची आहे, तर त्यासाठी हे खूपच भारी आहे, त्याच्यासाठीच आहे. आणि याचे जे व्हील आहेत खूप मोठे मोठे आहेत, टायर जाड जाड. ही सुद्धा व्हेकल आम्ही खूप खूप वेळ चालवली. तर जंगलामधून वेगवेगळ्या वळणातून आणि सगळ्या खड्ड्या खड्ड्या खुड्ड्यांमधून पण आपटत होतो, पण मजा पण तेवढीच आली मला चालवताना. खूप खूप एन्जॉय केला. तर या ठिकाणी पण मोबाईल वगैरे काही अलाउड नव्हते, पण आम्ही पॅकेज घेतलं होतं फोटोचं. तर हे आम्ही त्यांच्याकडनं विकत घेतलेले फोटो या ठिकाणी मी लावलेले आहेत. चला आता भूक लागली, जेवण करूया. हे बघा, हे यू एस डी डॉलर आहे तेरा आणि मेक्सिकन डॉलर आहे. हे यू एस डी डॉलर आहे आणि हे मेक्सिकन डॉलर आहे, याला पेसो म्हणतात.
You want to order anything? Family, I'm gonna give the happy box to my manager. Do you wanna leave any tip uh, for in debit or tap?
No, we left it there at the box.
Okay, okay, thanks a lot. And if Raul already asked for the Thanks a lot, thanks a lot.
Yeah, I did already.
Remember, Sergio and Raul.
हा आता मेनू स्नॅक्स.
टॅकोज. चला, जेवण आलेलं आहे. टाकोज घेतले, व्हेज टाकोज आणि धीरजने टॅको घेतले. आवडते कसं आहे का? छान आहे. नाही, छान नाही आहे. कसं आहे रे अगस्ती? पप्पाचं कसं आहे? चांगलं आहे. इथं हा टाको घेतलाय,
Okay, damas y caballeros, ladies and gentlemen, welcome everybody in the restaurant the Mayan Garden here in Extreme Adventure in Cancún.
आणि असं fold करून घ्यायचं. हे साईडला केलेलं
Esta es ya nuestra tercera y última llamada para comenzar con nuestro show prehispánico.
हातात पकडला तो.
Ladies and gentlemen, this is the last, the last call for the pre-Hispanic show.
कसं खातात ते लोक माहिती.
Es tiempo del espectáculo. This is show time.
ही मक्याची रोटी आहे, मऊ आहे. टाकोचे पण बरेच प्रकार असतात. हे बघा, पोळीसारखी पोळी.
Bye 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 bye. बघा इथे आम्ही जेवायला बसलो आणि इथे डान्स होतो वरती स्टेजवरती
खाऊन घे, निघायचं लगेच आम्हाला.
आणि जेवता जेवता मस्त डान्स पण बघितला आम्ही. चला फ्रेंच फ्राईज आले आता, टाको खाऊन झाला, फ्रेंच फ्राईज खाऊया कारण आम्ही व्हेजिटेरियन आहे ना. तर मेक्सिकोमध्ये आम्ही आलेलो आहोत हे तुम्हाला माहितीच आहे. आज आहे पाचवा दिवस. तर आज आम्ही आलो होतो एक्स्ट्रीम ॲडव्हेंचरमध्ये आणि ते ॲडव्हेंचर सगळ्यांसाठीच आहे. तर तिथे लिहिलेलं होतं ॲडव्हेंचर फॉर एव्हरी वन आणि आम्ही झिप लाईन केली. बहुतेकदा एकच लाईन असते झिप लाईन म्हणजे, पण इथे आम्ही अर्धा तास झिप लाईन केली, ती पण पूर्ण जंगलमधून. खूप मजा आली खूपच. आणि आम्हाला त्यांनी उलटं पण लटकवलं होतं <laughs> आणि फोटो काढले आमचे. तर आम्ही फोटो पण बाय केलेत, तर मिळतील, मिळाले की मी तुम्हाला पण पाठवते. आणि हो, आणि त्यानंतर आम्ही A T V केली ना, त्यानंतर आम्ही चौघांनी A T V चालवली, चौघांनी नाही तर आम्ही त्यानंतर A T V चालवली. अशी ट्रॅक्टरचे चाक असतात ना तसेच असतात मोठे मोठे. तर तिथे काही मोबाईल अलाउड नव्हता झीपलाईनचे तिथे आणि इथे पण, कारण तुम्ही मोबाईल घेऊन गाडी कशी चालवणार. आणि झीपलाईनच्या वेळेस पण आपल्याला असे दोन्ही हाताने पकडायचं असतं, तुम्ही काय असं पकडणार का, मग तुमचं कॉन्सन्ट्रेशन सगळं मोबाईलकडेच राहणार, म्हणजे तुम्ही लाईफ एन्जॉय नाही करू शकत, बरोबर. तर मग पण आम्ही बाय केलेत फोटो त्यांना सांगून, तर ते मिळतील. आणि आता त्याच्यानंतर आम्ही लंचला इथे आलेलो आहोत. आता टाको खाल्ला मी आता, आणि त्यानंतर यांनी मँगो ज्यूस घेतला अगस्तिनीने, आणि फ्रेंच फ्राईज पण मागवल्या. धीरजने फिश खाल्ला, टाको फिश. आणि सगळं बघून झालंय, खूप छान आहे मेक्सिको. तुम्हाला यायला चान्स मिळाला तर तुम्ही कॅन्कूनमध्ये नक्की या. नाही आज खूप खूप मजा आली झिपलाईनची पण, आणि खूप चालवली मी, इतके जंगलात चालवली ती गाडी सगळे इथे तू मजा आली. धीरजला म्हटलं अर्ध्या याच्यात चालव, धीरज म्हणे नको नको. तर एक गाडी अगस्त्यने चालवली. चला जाऊया आता विलाला जाऊया. आम्ही अजून बीचवरती गेलो नाही, रोज सकाळी जाऊन रात्री जातोय, त्यामुळे बीचवरती पण जायचं राहिलं आमचं. हे बघा हे रेस्टॉरंट, हे बघा असले तर. आणि इथे हा स्टेज दिसतो का तुम्हाला? हा स्टेज, इथे डान्स चालू होता परफॉर्मन्स. आम्ही इथून जेवण करता करता बघत होतो, खूपच सुंदर. मी पण जाऊन थोडा डान्स केला त्यांच्याबरोबर आणि फोटो पण काढला. खूप मजा. चला आता क्रिसमसच्या सुट्ट्या चालू आहेत ना मुलांना. चला तर आता वाजलेत दोन आणि आता आम्ही निघालो हॉटेलमध्ये, विलामध्ये. आमची बस रेडी आहे. त्यांनी सांगितलं होतं अजून अर्धा तास तुम्ही बसू शकता. आम्ही <laughs> मग बसलो, डान्स वगैरे बघितला, छान सावकाशपणे जेवलो. नाही तर धीरजची चालली होती गडबड, ए चला चला लवकर लवकर. तर या ठिकाणी आता सगळे लाईनमध्ये उभे आहेत जाण्यासाठी, सगळे वेगवेगळ्या बसमधून आलेले आहेत. चला आता विलामध्ये, रूमवरती, विलामध्ये घरी गेलो की आता बोलूया.
कसं वाटलं आजचं?
छान.
छान. काय छान? सगळं छान. तर तीन ॲक्टिव्हिटीज होत्या इथे, ए टी व्ही गाडी चालवायची आणि झिपलाईन आणि आणि डान्स. अजून पाण्यात उडी मारून झिपलाईन वरनं पाण्यात सोडतात ते आपल्याला, पण ते खूप थंड होतं, तर मी काही गेली नाही. मी खाली जाऊन फक्त पाय बुडवून आले. फक्त धीरजने उडी मारली. म्हणजे आपण नाही उडी मारायची, तेच आपल्याला सोडतात पाण्यात. हा ए अगस्त्य, तुला कसं वाटलं खाली? इकडे बघा, काय काय आवडलं?
मला ए टी व्ही आवडलं. A T V.
A T zip line नाही आवडली?
नाही नाही ना, दुखते खूप खूप दुखते ना.
कुठे दुखते? पण तुम्ही नीट बसला नाही, आमचं काहीच नाही दुखत.
आम्ही बसलो ना, खूप बसलो ना आम्ही.
त्याला ए टी व्ही आवडली गाडी. आमच्या निलूला सगळंच आवडलं. काय आवडलं तुला?
सगळा.
सगळं आवडलं ना? चला, हे बा, त्या ठिकाणी वेगवेगळ्या हॉटेलच्या वेगवेगळ्या ठिकाणच्या बसेस आहेत. तर पिकअपला आलेत आम्हाला. हे बघा, ही गाडी आमची. बसूया. ओम शांती. हो, बसलो आम्ही. Yes, lots. How about you? You scared about that? पोचलो आम्ही, पोचलो आम्ही. खूप खूप मजा करून, खूप खूप जागर करून आज थोडं लवकर आलो, नाही तर रोज सातला जाऊन रात्री उशिरा येत होतो. सुंदर झाली ट्रिप. तुम्हाला झिपलाईन कशी वाटली, गाडी कशी वाटली, मेक्सिको लोकांचं कल्चर कसं वाटलं, त्यांचे डान्स कसे वाटले, त्यांचं हे फूड कसं वाटलं, नक्की मला सांगा. आणि हा व्हिडिओ आवडल्यास इतरांनासुद्धा शेअर करा, त्यांनासुद्धा घरात बसून मेक्सिको देश बघायला मिळेल. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी नक्की करा आणि जे नवीन आहेत त्यांनीसुद्धा नक्की करा. आणि बाजूला जे नोटिफिकेशन बेल बटन आहे ते सुद्धा नक्की दाबा.